नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी प्रभाग क्रमांक दोन नारी या परिसरामध्ये आहे आणि माझ्यासोबत माजी नगरसेवक मनोज सांगोळे आहेत मनोज सांगोळे म्हटलं तर नागपूर महानगरपालिकेमध्ये किंवा या शहरामध्ये त्यांना कोण ओळखत नाही एक तडबदार असे ते नगरसेवक होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये प्रभाग क्रमांक दोन इथे हवा तसा विकास झालेला आहे काही भागाचा विकास व्हायचा आहे परंतु काही भागाचा विकास झालेला आहे काय सांगाल भाऊ गेल्या अठ्ठावीस वर्षामध्ये सहा लायब्रऱ्या चार दवाखाने पाचवा आता अजून उद्घाटन केला त्याच्यानंतर चार शाळा आणि अनेक बगीचे एक आ, आता तुम्ही जिथे उभ्या उभ्या हा मसन घाट बगीचे त्याच्यानंतर या नदीवर वाहणाऱ्या तीन पुलिया मोठ्या बनवल्या अनेक रस्ते वगैरे बनवले एन आय टी कंट्रोलमध्ये असल्या कारणाने बहुतसे कामं होऊ शकले नाही त्याचा दुःख आहे मला परंतु एन आय टी डिझॉल्व झाली होती तर मान्य तत्कालीन आमदार आताचे आमदार आहेत तत्कालीन मुख्य मंत्री होते नितीन राऊत त्या सरकारने एन आय टी पुन्हा वापस घेतले तर एन आय टीच्यामुळे नागरिकांना खूप त्रास देते आम्हालाही काम करण्यास कठीण जाते नागपूर शहरामध्ये दोन संस्था असल्या कारणाने त्याच्या त्रास नगरसेवकांनाही होतो आणि नगरसेवक काम करू शकत नाही एन आय टी कंट्रोलमध्ये आणि त्याच्यात सर्वात जास्त अशिक्षित लोक छोटे छोटे प्लॉट घेऊन राहतात अनाधिकृत वस्त्यामध्ये तर एन टी त्याच्याकडे लक्ष देत नाही एक लक्ष रुपये एक हजार रुपये आधी घेतले होतं दहा हजार दहा वर्षाच्या आधी आणि आता तीन हजार रुपये घेतले दीड वर्षाच्या आधी परंतु कोणतं डेव्हलपमेंट केलेलं नाही साधं त्यांना पत्रही पाठवत नाही तीन हजार रुपये घेतले तर कमीत कमी एक पत्र पाठवायला पाहिजे ते दुःख आहे आता प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आमच्या घरच्या समोरचा रस्ता स्वच्छ पाणी भेटायला पाहिजे महानगरपालिकेनं आता प्रत्येक इलिगल एरियामध्येही स्वच्छ पाणी देण्याचा प्रयत्न केला आणि देत आहेत टँकरमुक्त एरिया आमच्या झालेला आहे बहुत बाकी आहे काही वस्त्या तर त्याच्या बी बंदोबस्त यावर्षी पूर्ण क्लिअर होऊन जाईल माझं असं म्हणणं आहे सरकारला जसं नितीन गडकरी साहेब म्हणतात मी पैसे की कमी नाही आहे तर डी पी प्लान जे आहे त्याचे कमीत कमीत ते तरी कमी कमी रस्ते बनवायचे पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि येथील आमदारांनी लक्ष द्यायला पाहिजे या सर्व गोष्टीवर पण पाहिजे तेवढं लक्ष तेही देऊ शकत नाही पंचवीस वर्षाचा कार्यकाळ झाला त्याच्याही पण जे मॅच्युरिटी यायला पाहिजेत होती गरीब जनतेच्या एरियातले रस्ते बनवण्याकरिता मूलभूत सुविधा पुरवण्याकरता ते लक्ष देत नाही साडेतीन वर्ष काळ लोटलेला आहे तुम्ही आता माझी नगरसेवक झालेले आहात तरीसुद्धा नागरिक तुमच्याकडे येतात बिलकुल की समस्या घेऊन येतात तुमच्याकडे आणि तुम्ही विनंती करता अधिकाऱ्यांना आणि ते समस्या दूर करता जे पंचवीस वर्षात कार कामं झाले नाही ते या तीन साडेतीन वर्षामध्ये बी राधाकृष्णन साहेब होते मग अभिजित चौधरी साहेब आले एवढे कामं झाले जे पेंडिंग होते जे कधी होऊ शकत नाही होते एवढे कामं या, या तीन साडे हो माझ्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे जा झाले नाही ते या साडेतीन वर्षात झाले प्रशासन कार्यकाळ मी इथं म्हणतो की उशिरा अजून दोन वर्ष अजून नको हे झालं इलेक्शन असं मला वाटतं कारण की मला एवढा चांगला अनुभव आला की आय एस ऑफिसर जे येतात चांगले येतात ते खरोखर चांगले काम करतात याच्यात काही शंका नाही प्रभाग क्रमांक का दोन हा एक शहराच्या एका म्हणजे शेवटच्या भागामध्ये आहे आणि खूप मोठा हा प्रभाग आहे नारी प्रभाग इथे सर्वाधिक स्लम असा ते अधिक आहे अधिकृतही आहेत आणि अनधिकृत लेआउट लेआउट आहेत लेआउट घोषित नाही झाले हा वर येवर अभे लायब्ररी मे आण रेकॉर्ड तर अनाधिकृत लेआउट जे आहेत हा काय हा प्रभाग सीमांकनाच्या शेवटचा टप्पा आहे सर्वात मोठा नागपूर शहरामध्ये हा प्रभाग आहे आणि इथे एन आय टीच्या कंट्रोलमध्ये असलेल्या खूप लेआउट आहेत आणि ते लेआउटही असे आहेत की राजकारणी लोकांच्या सोबत जोडलेले आहेत त्या कारणाने ते ना ड्रेनेज टाकत ना रोड टाकत ना दिवाबत्तीची सोय करत फक्त टॅक्स लावून देतात इमले टॅक्स लागते जमीनहीच कास्तकाराच्या नावानं आजही तर त्या कारणाने वीस बावीस वर्षापासून इतके पीडित लोक आहेत की ते बयान सगळीचकडे गडकरी साहेबाकडेही गेले दोन तीन वेळा बावनकुळे साहेबाकडेही गेले नितीत राऊत साहेबाकडे तर दरवेळेस जातात दरवर्षी जातात म्हणजे एक एका वसाहतीतला व्यक्ती पंचवीस वेळा गेला असेल तो तर त्याच्यामुळे त्रास होऊन राहिलाय तर माझी विनंती जी आहे की परिसरातील आमदार जे आहेत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे त्याच्या एन आय टी बरखास्त झाली होती कॉर्पोरेशनमध्ये पैसे द्यायला पाहिजे कार्पोरेशन कडून काम करून घ्यायला पाहिजे अशी माझी विनंतीच राहील माळा कॉलनी ते तो कुताप परिसर आहे तिथे तुम्ही पुलिया वगैरे बनवलेला आहे ती त्या डाऊनमध्ये परिसर आहे तो आणि तिथे शाळा वगैरे आहे मतिमंद मुलांची शाळा वगैरे आहे तर पाणी जमा होतो आणि पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो त्या गेल्या दोन वर्षातच ह्या दोनही शाळा आल्या मतिमंद मुलांची शाळा बी दोनच वर्ष आले आणि ती जी एक राष्ट्रीय शाळा आली पाचवी ते दहावीपर्यंत ती याच वर्षी आली नवीन आहे बरून त्या तेथील जनतेला माहिती नव्हते पद्मानगरचे जे मालिक आहेत त्यांनी हायकोर्टामध्ये लिटिकेशन टाकली होती की पुलिया बनल्या नाही पाहिजे मेरी जागा ज्या ही मेरकोटी डी, डी आर मिनला जे याकर तसेच मनसेचे काय कार्यकर्ते जे आहेत त्यांनी तो पुर्तळा पुलिया बनल्या नाही पाहिजे म्हणून अडथळा निर्माण केला होता मागील वर्षी त्याचा टेंडर झाला होता डांबरीकरणाच्या पण माळा टू फार्मसी कॉलेजपर्यंत बनला आणि दुसरा बिल्डिंग नंबर अडतीस माळा यादवच्या घरापासून तर सम्राट अशोक नगर टी पाईंपर्यंत डांबर रस्ता मंजूर झाला परंतु जेव्हा अधिकाऱ्याला विचारलो तर तो एकच रस्ता झाला आणि अप निधी अभि अपुरा असल्यामुळे तो रोड होऊ शकला नाही परंतु अभिजित चौधरी साहेब जे आले त्यांनी स्वतः प्रत्यक्ष पाहिला आणि त्याच्या टेंडरही फ्लोट झाला हो बिलकुल आले होते तर टेंडरही फ्लोट झाला आणि आता तीन तारखेला तो टेंडर ओपन होईल तरी वर्क ऑर्डर व्हाले आणि काम चालू झाले दीड ते म्हणजे दीड ते दोन महिना जरूर लागेल त्याच्या नगर हा त्याच्या एरियातल्या लोकांनी नितीन गडकरी आणि नितीन राऊत यांना सतत पत्र व्यवहार केला परंतु कारवाई झाली नाही परंतु महानगरपालिकेच्या माझ्या माध्यमातून कमिशनर साहेब आले आणि ते पैसे मंजूर केला टेंडरही झाला त्याचे कॉपी ते कॉपीज तुम्हालाही दिले मी तुमच्या व्हॉट्सअपवर काय म्हटलं मनोज भाऊ एक गोष्ट सांगा तुम्ही इतके तडफदार असे नगरसेवक होते आणि आता माझे झाले तरी तुम्ही लोकांसाठी धावून जाता आमदार आहेत उत्तर नागपूरचे नितीन राऊत साहेब त्याही पत्र, पत्र आले का कधी इकडे त्याही पत्र व्यवहार केलो आणि गडकरी साहेबालाही पत्रव्यवहार केलो मुख्यमंत्र्याच्या दालनातही पत्र दिलो तरी नाही याला अखेर अभि हे अभिजित चौधरी साहेब आले तर त्यानं तो पुलिया बी मंजूर केला आणि रोडही मंजूर केला निवडणुकीच्या काळात आले असतील रावसाहेब साहेब सगळेच लोक आले ते निवेदनही दिला लोकांना फक्त कामापुरतं ते येतात वोट मागाय त्याच्या बादमध्ये विसरून जातात लोकाले नेहमी करण्याची कारवाई त्यानेच करायला पाहिजे सभागृहात विधानसभेच्या सभागृहात मुंबईच्या मंत्रालयामध्ये त्यानं बोलायले पाहिजे पण ते काही ना बोलत का नाही तसाच प्रकार आहे तुम्ही आता पाहिले असा आणि एकशे तीस एकरच्या जे जमिनीच्या प्रकरण जे आहे याही स्वतः टी चंद्रशेखर होते तेव्हा टेंडर फ्लोट झाला होता परंतु लक्ष दिलं नाही आणि म्हणून आता अवने तीनशे दिवस झाले लोक आंदोलन करून राहिलेत आणि ते सक्सेस होईल आता डी पी चेंज होऊन राहिली माझे जी जीवन पूर्ण शहरातील नामवंत लोकांना ज्यांना समजते शहराच्या विषयी चांगलं काय वाईट काय डी पी काय कशी बनते काय बनते असं जागरूक नागरिकांना विनंती आहे की त्या डी पीवर लक्ष ठेवून त्यांच्या थकीत असलेले कामं जैसे ते ठेव ठेवण्यात यावे परंतु आरक्षित जागी ज्या लोकांनी नव्याण्णव टक्के घरं बांधले आहेत अशा नागरिकांना त्यांच्या स्थायी पट्टे म्हणजे मालकी देण्यात यावे ते आरक्षण रद्द करण्याकरता मदत करावी अशी माझी विनंती आहे या नारी प्रभागामध्ये अधिकृत आणि अनधिकृत लेआउट किती आहे कमीत कमी नाही काय तर पंचांचे नेआउट जे आहेत पंचांचे लेआउट अनधिकृत आहेत आणि लिगल झालेले जे आहेत ते कमीत कमी बारा तेरा आहेत तर जे अनधिकृत आहेत पंच्याऐंशी लेआउट तिथे डेव्हलपमेंट कसं मग ते रा तिथे फक्त नितीन गडकरी किंवा नितीन राऊत हेच लोक काम करू शकतात किंवा पालकमंत्री करू शकते पण इच्छाशक्ती असं तेव्हाच करतील ना ते ओटच्या भरोसावर काम करतात आम्हाला ओट भेटन की नाही भेटन इथून असं न करता तुम्ही काम करा तर ओढच्यावर देतील लोक ना मूर्ख नाही आहेत लोक चांगल्या लोकांची लोका इज्जतच करतात म्हणून आता पाहिले असाल माझ्या एरियामध्ये येथूनच ते चार सो पंच्याऐंशी क्वाटर बनलेले आहेत इकडे पाचशे चो, चौ चौवेचाळीस क्वाटर बनलेले आहेत इकडच्या साईडले बाराशे ब्याण्णव बैन, ब्याण्णव क्वाटर बनलेले आहेत त्याची अव्यवस्था तर तुम्हाला त्याच्या घरी ते जाऊ शकत नाही म्हणजे सरकारनं ना बनवलेले जे कामं आहेत त्याच्यात बी रस्त्यांना जाता येत नाही अंधारात जावं लागते त्याला पावसाळ्यात तर बहुतच तकली होते ते आपल्या घरी पोचण्या रस्तेच नाही तर माझी विनंती आहे सरकारला अनेक भागात रस्तेच नाही बिलकुल आणि तेच रस्ते बनल्या पाहिजे सा म्हणून नगरसेवक नसतानाही नागरिकांनी नागरिकांना नितीन गडकरी साहेबांच्या घरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिसला आणि नितीन राऊतच्या घरी पाठवलं तेव्हा समजले लोकांना तर नगरसेवकाच्या ना हातात नाही तर एन आय टी कंट्रोलमध्ये असल्या कारणाने एन आय टीच काम करू शकते म्हणून लोकांना पैसे भरला नितीन गडकरी आपले नागपूरचे खासदार आहेत आणि एक बलाढ्य असे मंत्री आहेत त्या ते म्हणतात की नागपूर शहराचा सर्वांगीण मी विकास केलेला आहे त्यांना नारी प्रभागात कधी आणलं का गडकरी साहेब तीन वेळा ते आले आहेत एक वेळा मी जे दोन हजार चौदा मध्ये त्यांच्यासाठी काम केलं होतं इथे गाई म्हशी पाळणारे दूध दुभते जनावर पाळणारे लोक खूप आहेत जेव्हा मी त्याच्याकडं गेलो दिल्लीलाही गेलो आणि नागपूरच्या घरी तीन चार वेळा गेलो तर येथे दवाखाना बनवून द्या म्हणून म्हटलो तर त्यांनी त्याच्या फी एना फक्त अडीच लक्ष रुपये दिला आणि त्याच्यात दवाखाना बनवा असं म्हणलं तर मी ते पैसे परत केले तेव्हाच्या गेलवट गेलो नाही मी त्याच्याकडे नागरिकांना पाठवलं ते म्हणतात की माझी जवळ पैशाची कमी नाही आहे तर इकडचे डी पी रोड त्यानं बनवले पाहिजे चाळीस फुटाच्या साठ फुटाचे ऐंशी फुटाचे आणि एकशे वीस फुटाचे डी पीमध्ये रोड दाखवले आहेत ते तरी रोड बनवल्या पाहिजे नॅशनल हायवे बनवूनच राहिले फ्लायओव्हर बनवून राहिले पुलिया बी बनवून राहिले पण याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे जेणेकरून त्याला उत्तर नागपुरामध्ये काम केल्यावर त्याला मदत होऊ शकते राऊत साहेबां साहेब काय म्हणतात नितीन राऊत साहेब काय आमच्या प्रभागासंदर्भात अरे माझ्या प्रभागात जे त्याच्या इच्छानुसार त्याचे जे ते कार्यकर्ते बसले आहेत ते कार्यकर्ते त्याच्याकडे घेऊन जातात काम तर त्याला मंजुरी देतात ते लोक तुम्ही किती विकास केला तुम्ही जेव्हा जेव्हा इथे नगरसेवक होते तर त्यावेळेस कुठला विकास केला आहे नारी प्रभाग मी हा प्रत्येक रोड दाखवू शकतो तुम्ही आता पाहुण्याचे राहिल्या मी जे जे काम केलं जसं माळापासून तर काज कंपनीपर्यंत रोड बनवलं माळापासून तर टायरवाल्या चौकापर्यंत रोड बनला कामगार नगरपासून तर बाबा बालकनाथ आणि कामटी रोडपर्यंत रोड बनला मेट्रो स्टेशनकडे जाणारा कामगार जा रोड बनला थवरे कॉलनीमध्ये पूर्ण डांबराच्या रोड बनला नाल्याच्या रोड बनला तेथे ते रोडं बनले नाल्याचे किनाऱ्याच्या सुरक्षा दिवाल बनल्या शाळेचे काम चालू आहे बगीचेचे काम चालू आहे आणि पुलिया बनवल्या तीन मोठे मोठे ती कधी काम नाही होऊ शकत होते अशा ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलो आणि ते सगळ्यात निधी काय मुख्यमंत्री बी जो पैसा देईन समजा त्याच्या पुरा तिजोरीच्या भीकरण तरी काम होत नाही लवकर नितीन गडकरी बी आपल्या पैसा देईन तरी काम होऊ शकत नाही कोटीचे के काम केले शकतात कमीत कमी नाही काय सत्तावीस ते अठ्ठावीस कोटीचे काम झाले आहेत नारी प्रभागात आणि प्रभाग कुठून सुरू होते तुम्ही पाहिले असाल भीम चौक बाराखोली पासून झरी पटक्याच्या जेवढून तर उपलवाडीच्या इंडस्ट्रियल एरिया पर्यंत हा प्रभाग आहे आणि नाला हे जेवढी रेल्वे लाईन किनाऱ्यांनाच टाकली आहे त्या किनाऱ्यांना आहे म्हणून विकास अनाथराई जे एरिया असल्यामुळे काम होऊ शकत नाही आपलं प्रयत्नच राहते आमदार बी पूर्ण काम करू शकत नाही तुम्ही पाहिले असाल पाच वेळा आमदार बनला तोही करू शकला नाही पूर्ण कामांच्या एरियामध्ये सर्वात जास्त उत्तर नागपूरमध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्येच लोकसंख्या जास्ती आहे किती लोक हां किती लोक आता कमीत कमी नाही काय तर एक लाख दहा हजार लोकसंख्या आहे प्रभाग क्रमांक दोन हो। तर याचे दोन प्रभाग केल्या पाहिजे म्हणजे जास्त विकास होऊ शकते आणि उत्तर नागपूर बी हा खूप मोठा अविकसित एरिया आहे याचेही दोन मतदार क्षेत्र केल्या पाहिजे उत्तर आ, हे होते मनोज सांगोडे साहेब जे माजी नगरसेवक आहेत पण तडफदार असे नगरसेवक आहेत ते प्रभाग दोन चे नगरसेवक होते आता ते माजी झालेले आहेत परंतु माजी असताना सुद्धा ते जनतेसाठी धावून जातात विकास काम त्यांना सांगा तर ते कधीही नाही हा त्यांच्या डिक्शनरीमध्ये शब्द नाही कधीही ते विकासासाठी धावून जातात आणि विकास काम करतात मनोज सांगोडे यांनी या प्रभाग क्रमांक दोनमध्ये कोट्यावधीचे काम केलेलं आहे इथे लायब्ररी आणलेली आहे आता ही लायब्ररी मी तुम्हाला दाखवेल हे बघा हे संपूर्ण लायब्ररी बघा ही लायब्ररी एका स्मशानभूमी परिसरामध्येही सुंदर अशी लायब्ररी त्यांनी बनवलेली आहे आणि या लायब्ररीमधनं अनेक विद्यार्थी उच्च पदावर गेलेले आहेत तर असं कार्य जे आहे ते मनोज सांगोळे जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी केलेलं आहे या व्यतिरिक्त त्यांनी आरोग्याचा विचार करून या नारी प्रभागातील जनतेचा विचार करून त्यांनी एक सुंदर असं रुग्णालयसुद्धा या परिसरामध्ये आणलेला आहे प्राथमिक रुग्णालय सुद्धा त्यांच्या या परिसरामध्ये आहे महानगरपालिकेच्या शाळेला त्यांनी सुंदर असं स्वरूप दिलेलं आहे शिक्षण बघता त्यांनी चांगलं शिक्षण त्या महानगरपालिकेमध्ये त्यांच्या माध्यमातून दिलं जात आहे एकूणच सांगायचं झालं सा तर नगरसेवक कसा असावा तर नगरसेवक हा कधीही मनोज सांगोळे यांच्यासारखा असावा जनतेने निवडून दिलेला तो नगरसेवक असतो आणि नगरसेवक म्हणजे जनतेची सेवा करणारा असतो तर आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज नॅशनल मीडिया न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार